कार्य शिवाजीराव देगावकर करतील आणि सूचकाची सेवा बाबुराव पाटील मोरे ब्राह्मणवाडा. चला.
आलेल्या सर्व वाचक आणि सूचक मंडळाने एक प्रकारची विनंती आहे की वेळेच्या स्पीडनं तुम्हाला जेवढं त्या ठिकाणी करता येईल त्या ठिकाणी सांगण्याचं कार्य करावं. कसल्या प्रकारे एक प्रकारची विनंती संपूर्ण तरोडावासी प्रमाण आहे, त्याला कसल्या प्रकारचा विलंब करू नका, लवकरात लवकर या ठिकाणी संपवण्याचं कार्य करावं.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. राजा रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान की जय. पार्वती पदे शिवारा
हर महादेव. हा,
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमो नमः.
संध्याला सेवा देता. बसा बसा.
रणी दंडोनी रावणासी सावध करावे स्वमित्रासी, रामाला अति स्नेसी जीवी जीवासी जीवन.
वासुदेव सुतं देवकं चाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. गौरीपुत्र गजानन, कौशल्यापुत्र रघुनंदन, अंजनपुत्र हनुमान, सद्गुरूच्या चरणी मस्तक ठेवून कथेला सुरुवात. बसलेले माझे मायबाप, गोड कथा असणारी या ठिकाणी तरोडा पुणे पावनभूमी तरोडा या ठिकाणी हनुमंतरायाच्या दरबारामध्ये चाललेली रामकथा आपल्याला ऐकायला ऐकणारे धन्य बरं का. नाही मस्तक हे पायावरी या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, नाही का महाराज. सगळ्याला नमस्कार करून, या वारकरी संताला नमस्कार करून कथेला सुरुवात. लक्ष्मण शक्तीचा प्रारंभ आहे. शक्ती असणारी रावणानं सोडलेली लक्ष्मणाला प्रहार झाला, नाही का.
रामानं बरं का त्या ठिकाणी आपल्या बंधवाला शक्ती लागली म्हणून युद्धाचा प्रसंग मांडला. त्यावेळेस रावण असणारा हुशार होता महाराज. राम असणारा कसा आहे? वीर आहे, क्षत्रिय आहे. पण त्याच्या पाठी लागत नाही, रावण पळून गेला. नाही का? पळून गेल्याच्या नंतर आता या ठिकाणी आपला बंधू लक्ष्मण असणारा या ठिकाणी रणामध्ये पडलेला आहे. आता याला कसं वाचवावं हा विचार असणारा त्या ठिकाणी राम प्रभू करू लागले म्हणतात,
आ राम जगाचे जीवन, राम जीवाचे चिंतन, सकात्मा राम आपण, राम परिपूर्ण परब्रह्म.
हा वा वा परब्रह्म. महाराज राम कसा आहे? राम जगातच जीवन आहे का? राम जगाचा आत्मा राम आहे, नाही का? परिपूर्ण असणारा राम बरं का. राम आहे तर जीवन आहे, आणि रामच नसेल ते जीवन कशाचं नाही का? जोपर्यंत महाराजा तेही आत्मा आहे तोपर्यंत राम, नाही का? आत्मा राम नसेल तर तो राम नाही, नाही का? संपलेला आहे. अशी अवस्था असणारा तो राम असणारा काय करतो काय का?
आ तोची राम सोये आपण, वाचवावया लक्ष्मण, कृपाळू संतुष्ला संपूर्ण, त्यास कल्पांती मरणासेना.
आता महाराज कृपाळू कनमाळू असताना भगवंत आहे, नाही का? देवापाशी दया आहे, नाही का? दया माया शांती असणारी देवाकडे सर्व काय आहे, नाही का? आपला बंधू वाचण्याकरता भगवंत असणारे बघा राम प्रभू का कनमाळू होऊन कृपाळू होऊन बंधूच्या जवळ आले.
राम निज ज्ञाने अति समर्थ, होई वानराचे विचारांत, अनुसरला सोय वर्तत, अनुचरित लक्षोने.
आता महाराज त्या ठिकाणी राम प्रभू असणारे वानर सैन्यामध्ये आहे, त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे सैन्य होते, पण सगळे जंगली होते, नाही का? वानर होते, अस्वल होते, माकडे होते. याच्यामध्ये याच्यामध्ये अनुसरून म्हणजे याच्यामध्ये राहून राम प्रभू असणारे काय करतात बोला.
भूत भविष्य वर्तमान सर्व जाणे रघुनंदन, तरी मनुष्य नाट्य विटंबन सोय आपण दावित.
आता देव आहे महाराज, त्याला काय नाही का? सर्व व्यापक भगवंत असणारा काय त्याला काय कळत नाही. पण मनुष्य विटंबन असणारा, मनुष्यामध्ये कशी अवस्था असते, मनुष्यानं कसं वागावं, कसं राहावं, हे जगाला दाखवण्याकरता मनुष्य रूप आहे, मनुष्याचा अवतार आहे. मग मनुष्यामध्ये काय अवस्था असते तशाप्रमाणे वागावं म्हणून राम असणारे त्या ठिकाणी काय करू लागले बोला.
निखळ कोणी लक्ष्मण जाणून भविष्याचे चिन्ह, वर्ता करी विलंपन ते लक्षण झाला.
आता राम प्रभूने वर्गाची अवस्था असणारी पाहिजे, पण मनुष्याचा विलंब पण असणार म्हणजे मनुष्य आपला जवळचा जो कोणी गेला त्या ठिकाणी कसं दुःख करावं, कसं रडावं, काय करावं, हे विलंबपणा म्हणजे त्याची वर्तणूक असणारी राम प्रभू करू लागले. कसे करतात बोला.
लक्ष्मण देखोनी रुदरोषित धरुण सुसेनाचा हात बंधुसने कळवळीत काय बोलत श्रीराम.
हो आता आता महाराज त्या ठिकाणी सुषेण नावाचा वैद्य होता त्याच्या कोणामध्ये त्या राम सैन्यामध्ये त्याच्या त्याच्या जवळ घेतला, त्याचा हात धरला, हात धरून बघा राम प्रभू त्या ठिकाणी बोलायला लागले. काय बोलतात, कसे बोलतात, ऐका पुढच्या वेळी.
प्राणा परिसाधित जाण सखा बंधू लक्ष्मण मज एकले सांडून सोय प्राण मानिले.
ए सुसेना, लक्ष्मण माझा भाऊ आहे, तो म्हणजे माझ्या सोबत आहे. आणि ते असणारा म्हणजे आज मला सोडून प्रयाण मांडलं, लक्ष्मण तो निघून जात आहे, याच्याकरता काय दुःख आहे ते दुःख असणार बघा. त्या ठिकाणी राम प्रभू करू लागले म्हणतात
सखे बंधू दोघे जण येरी राजा आश्रय धरून वना निघालो आपण पितृवचन पाळावया.
महाराज काय लक्ष्मण माझा भाऊ आहे, नाही का, मी त्याचा भाऊ आहे, दोघे असताना एकमेकाचे एकमेकाचा हाताला हात धरून बरं का वनवास घातला आम्ही, नाही का, वनवास करून वनवासामध्ये फिरलो, संघ राहिलो, नाही का, असा माझा भाऊ आहे आणि ते आज माझ्यापासून सोडून जात आहे. त्याच्याकरता राम बोलू लागले, बोला
वचन ऐके सुसेना लक्ष्मण वेचलिया प्राणा मज चाल नाही निज प्राणा ये राजना काय चाल.
आता म्हणजे सुसेना म्हणजे मी काय बोलतो वचन आहे नाही का, आज लक्ष्मण माझ्यापासून गेला तर तर म्हणजे पुढे गोष्ट लांब नाही का, कसं होईल, मला कशाची आशा नाही, आशा पास गेले निवारून, आशा नाही, पास नाही, राजवैभव नाही, कशाची गरज नाही मला, फक्त माझा बंधू लक्ष्मण हवा आहे. असे त्या ठिकाणी बरं काय राम प्रभू बोलू लागले म्हणतात.
बुडाले दैरे वीरे बुडाले माझे परम सोयरे बुडाले सर्व बंधू सोयमय अंतरला.
आता बंधू गेल्यानंतर माझं शौर्य असणार, धैर्य असणार, वीरपण असणार, राजपद असणार सगळं बुडून गेलं. म्हणजे काही फायदा नाही जगण्यात. काय जगण्यामध्ये पाय जगायचं असेल तर सिंहासारखं जगावं नाही काय, वागायचं असलं तर महाराज अशी अवस्था आहे, अशी असून मला कशाची गरज नाही.
आज माझा भाऊ जर गेला तर मला काय गरज आहे राजाची? कशाची गरज आहे? कोणाचीच नाही, नाही काय? असं माझं सगळं धैर्य वीर हे असणार सगळं बुडून गेलं, आता माझं काही नाही राहिलं नाही, असे त्या ठिकाणी राम प्रभू बोलू लागले.
बुडाली माझी धरती कीर्ती, बुडाली माझी शौर्य शक्ती, बुडाली माझी परम ख्याती, बंधुनीचे ते अंतरला.
हो अंतरला बुडाली माझी धैर्य शक्ती, नाही का? सगळं माझं धैर्य बुडालं, सगळं माझा वीरपणा बुडाला, नाही का? माझं काही उरलं नाही. आता मला काय करायचं? हो, आप मर गए डूब गई दुनिया. आ काय करायचं? माझा एवढा बंधू जर या ठिकाणात गेला तर मला जगण्यात काय अर्थ? मी कशाला जाऊ? कोणाच्या आश्रयाने जगू? असे राम प्रभू असणाऱ्या बरं काय दुःखामध्ये पडलेले आहे, दुःखामध्ये बोलू लागले म्हणतात.
नेत्रा येतासे अंधारे, गात्रे कापती थरथरे, धनुष न धरवे करे, धीर निर्धारे न धरवे.
तरी मला अवस्था झाली तशी दुःखाची. आता मला म्हणजे धनुष्य सुद्धा धनुष्य धरणं होत नाही, मला उभं सुद्धा राहू राहू वाटत नाही. गात्र असणारे माझं सगळं शरीर थरथर थरथर थर कापत आहे, नाही का? एवढी अवस्था माझी बदलली आहे, अशी अवस्था झाली आहे. आता मी काय करणार, काय करणार सांगा.
आय प्राणजाती विकळ, मती न सबळे अनुमार, वाचा दासाचे बरळ, शरीर जळ कांपत.
आता म्हणजे काय सगळे काय अवस्था शरीराच्या असणारे बदलून गेली, नाही का? हात काम करणार, पाय काम करणार, शरीर सुद्धा थरथर कापायला, वाचा बोलायचे सुद्धा बोलतायत ना, बोबडी बोबडी वळाले बोलायला. मग मग मी काय करणार? माझा बंधू लक्ष्मण अंतरला म्हणतात,
आता मग युद्धाचे कार्य कोण, येस कोण घे आपण, कोण कार्य वधून रावण, बंधू लक्ष्मण अंतरला.
अंतरला. आता युद्धाचं काय कारण आहे, नाही का? काय गरज नाही मला युद्धाची. आज माझा बंधू असणारा लक्ष्मण नाहीसा झाला, आज माझ्यापासून अंतरला. मला युद्धाचं कारण नाही, राजाचं कारण नाही, वैभवाचं कारण नाही, मला कशाची गरज नाही बरं का. फक्त माझा बंधू असणारा लक्ष्मण अंतरला म्हणतात.
चार नाही विजयवरती, चार नाही धृती गती, चार नाही यश कीर्ती, बंधुनीचे ते अंतरला.
चाल कशाचीच नाही, कशाची चाल आहे? जगण्याची चाल नाही, नाही का? राजाची चाल नाही, नाही का? वागण्याची चाल नाही, वीरपणाची चाल नाही, क्षत्रियपणाची चाल नाही. फक्त बंधू गेला, नाही का? माझा बंधू असणारा नाहीसा झाला म्हणून त्या ठिकाणी बोलू लागले.
जीविताचे चाड कोण, उभ्याच मी सांडीन प्राण, या जिन्याचे सुख कोण, बंधू लक्ष्मण अंतरला.
अंतरला.
महाराज काय चालाय म्हणजे या जिने जिने हे जगाचं कशा करता? सुखात असेल तर जिने जगावं आणि दुःखातच असेल जगून काय फायदा? या जीवाला सगळं सुख सौंदर्य नाही का, सगळं अवधार्य, सगळं असेल तर जगण्याचा अर्थ आहे. आता पोटाला भाकर मिळणार बरोबर उग जगावडे म्हणल्यानं ते बरं आहे का? काय फायदा या जगण्यात? हा, जगायला काहीतरी माणसाला जीवाला हौस असावं तर जगावं नाही का? अशी हौस असल्या मला कशाची हौस नाही आणि मला जगण्याची हौस हौस नाही. उभ्या उभी मी प्राण देईन, लक्ष्मण माझा बंधू दहन करणार तर तर म्हणले तर म्हणजे अनेक अनेक शब्द झाले नाही का? पुढे आता मी जगणारच नाही असे रामप्रभू बोलू लागले म्हणतात.
धाव पावरे लक्ष्मणा का करतोसी प्राणा, मज सोडून जीवन वंदना कोण्या स्थाना जातोसी.
हा हा तो ए धाव पावणे बंधू लक्ष्मणा, माझा बंधू आहे भगवान देवा देवा, ए बंधू राजा धावत ये आणि मला भेट दे नाही का? तुझ्याबद्दल बरं का मी व्याकुळ आहे. आजचे राम प्रभू असणारे बरं का त्या दुकान नाही बरं का बोलू लागले म्हणतात.
वनी मी फिरलासी रे उपवासी, म्हणून रुसून जातोसी, युद्ध करिता बागलासी म्हणून जासी विसावया.
चौदा वर्षे उपवास केला रामाने, कवाय फळ खाय म्हणलं नाही, जेवलास का म्हणलं नाही, पाणी पिलास का काय बी म्हणलं नाही. पण रामाच्या आज्ञेशिवाय यांना काही सुद्धा केलं नाही, जेवण केलं नाही, फराळ केलं नाही, काही नाही. चौदा वर्ष उपवास होता नाही का? असा तू आहे. आणि रणामध्ये युद्ध करून थकलास काय? इंद्रजितासारखा युद्ध असताना त्या संग युद्ध केला, थकला का? म्हणून मला सोडून चला का? राम असणारे बरं का त्या ठिकाणी दुःखाचा वैभव त्या ठिकाणी डोंगर पसरला म्हणतात.
इंद्रजिता सारखा रण योद्धा, रणी सर्वदासी तू करिता द्वंद्वा, सीता बोलली अपवादा त्या विषादा मानिले.
हे लक्ष्मणा, तुला राग आला का? तुझी भावजई कोण सीता नाही का, वडील भावजई आईसारखी आहे नाही का, आणि आईसारखी तू बाळगलास आणि तसं राहिलास, पण तिनं तुला अपवाद बोलली बोलली ना, मागे झालेलं आहे मागे अर्ध्या तोही महाराज सीतेनं काय काय बोलली लक्ष्मणाला ते तुम्हाला सगळ्या ठाऊकाची ऐकलेली कथा आहे. अपवाद म्हणजे वाईट गोष्टीमध्ये बोलली तुला, ते तुला राग आला नाही, हे तुला राग आला काय म्हणून तू आम्हाला सोडून जातोस काय म्हणतात?
लक्ष्मणा ये रे रे परतोनी मज भेटू दे रे, मजवरी रुसलासी का रे, दोघे वनीचे सांगाती.
हा सांगाती ए लक्ष्मणा ये रे ये रे ये ये रे लक्ष्मणा ये रे ये रे मजला भेद घे रे, नाही काय? तुम्ही आणि दोघ सांगाती, नाही काय? आणि आम्हाला सोडून तू जातोशी, सीतेचा राग आला का तुला, म्हणून मला सोडून चलास रे लक्ष्मणा. चला
तुझ विन न घे जीवन, सर्वता न सेवी अन्न, न करी अयोध्या आगमन, उभ्या प्राण सांडिन.
सांडिना. ए लक्ष्मणा, आता मी तुला सोडून जगणार नाही आणि तुला सोडून म्हणजे पुढे पुढे जाणार नाही, अयोध्येला सुद्धा जाणार नाही, नाही का? उभा उभी प्राण सोडीन, नाही का? अशी अवस्था असणारी बरं काय राम प्रभूची झाली म्हणतात.
सीता न लगे मज सर्वता, काय कोण दाखवू त्या भरता, काय उत्तर देऊ तिघी माता, बंधू सर्वता अंतरला.
हा हा माता, ए लक्ष्मणा, काय जाऊन माझ्या बंधवाला दुसऱ्या सांगू बरं काय? माझा बंधू भरत असणारा गेला आहे, त्याला जाऊन काय सांगू, शत्रुघ्नाला काय सांगू? माझ्या माता असणाऱ्यामध्ये माहिती नाही, कौशल्या, सुमित्रा आणि कैकेयी, नाही का? माय नो म्हणलं काय वनवासाला झाले एवढे पण हो काय क्षमता असं, नाही काय? लक्ष्मण सावतर भाऊ, भरत सावतर भाऊ, नाही काय? माझेच भाऊ म्हणाला, नाही का? आपण सगळ्या भावाला भाऊ म्हणायला तयार नाही हो. हे योग आहे, कलियोग आहे, नाही का? कलियोग आहे, असू द्या, पण रामायण कशाला ऐकावं, नाही का? रामायण ऐकून वागावं, नाही काय? म्हणून रामायण आहे, नाही काय? आणि भागवत ऐकून मरावं, बरोबर? मरायचं असेल तर भागवतामध्ये सांगले कसं मरावं ते, रामायणामध्ये सांगले की कसं जगात वागावं, कसं बंधू संघ वागावं, कसं भाऊजाई संघ वागावं, बरोबर? अशी अवस्था, म्हणून रामायण ऐकायचं असतं. आता रामायण फक्त सप्त्यामध्ये ऐकलं आणि सप्ताह संपला की सारख्या सारखं होय नाही काय? नाही, काहीतरी घ्यावं, नाही का? नामा म्हणे एक तरी वही अनुभवावी, ग्रंथ ज्ञानेश्वरी एक तरी वही अनुभवावी. आता ज्ञानेश्वरीचं पारायण केलं, एका तरी वहीचा अनुभव त्रास होते असं असायला तर महाराज ते पारायण झालं. आता एकही वही कळना आणि एका वही सारखं वागायला आता कसं करावं मग? काय फायदा झाला? महाराज त्याच्यात एक वही चांगली ज्ञानेश्वरी, जे ते नित्य पंथ चालिते
हारे हारे शत्रुघ्न मज कुशल जेव्हा, काय मुख दाऊ तेव्हा, गेला सर्व सुखाचा ओलावा, जीवी जीवा
आता म्हणजे त्या ठिकाणी गेल्यावर म्हणजे शत्रुघ्न सुद्धा मला पुसणार आहे की लक्ष्मण बंधू कुठे आहे, काय सांगू मी नाही का? या जीवाचा सुखाचा वल्लावा कसा आहे? सुखाचा वल्लावा असेल तर महाराज प्रेम आहे, आणि सुखाचा वल्लावा नसेल तर प्रेम आहे का? कशाचं प्रेम आहे? प्रेम नाही. त्याच्याकरता मी काय सांगू जाऊन अयोध्येला, कसे अयोध्येला जाऊ म्हणतात.
म्हणून घातली लोळणी अंग टाकले धरणी लक्ष्मणे मोकळीले रणे कोण शिराने जिन्याची.
वा वा धरणी. आता मला एवढा दुःखाचा डोंगराचा आहे लक्ष्मणा, आता मला जगायचं नाही. महाराज रात्री थरथर कापू लागले, चक्कर येऊन धास दिशा म्हणजे राम जमिनीवर पडला आणि जमिनीवर काय पाय खोरू लागला. ए लक्ष्मणा, आता मी कसं जगू बरं, कसं वागू म्हणून म्हणू लागले.
वृक्ष स्थळ पिटी हाते डोई पिटी धरणी ते विकळ जाता सर्व सामर्थ्ये सुसेन तेथे धरले.
आता महाराज त्या ठिकाणी दुःख आहे. आता दुःखामध्ये काय अवस्था कशी असते सगळ्याला अनुभव त्या गोष्टीचा. दोन्ही हाताला ऊर बनवून घेऊ लागला राम, दोन्ही हाताने लक्ष्मणा लक्ष्मणा. महाराज त्या लक्ष्मणाचा धावा करू लागला. एवढं दुःखात नाही पडेला तो राम बर काय म्हणतात.
महामेरू कडाडिता की धैर्याचा स्तंभ पडता की तारू समुद्री बुडता झाला राखता सुसेना.
आता महाराज त्या ठिकाणी लगेच म्हणजे सुशेन वैद्य असताना जवळ आला. सुशेना येऊन हात धरला. समजितात की माणसाला लढू लागले दुसऱ्या बाया, नकोय माय लढू नको, आता झालं ते होऊन गेले, आता पुन्हा येते काय, ही आपली अवस्था नाही का? त्या ठिकाणी सुशेला हे रामा घाबरलास हा, घाबरला, घाबरू नको. आणि महाराज कसं असते, एखादी अवस्था असता, एखाद्या समुद्रामध्ये नदीमध्ये बुडत असला एखादी माणूस बुडू लागला, बुडालो बुडालो म्हणून मोठ्या धावा करायला, तितक्यात म्हणजे एखादी माणूस आला धावत.
मरतया अमृत पान की दुष्काळी नुसते अन्न की आवर्षे निवर्षे घन तेही वचन सुसेनाचे.
आता मला सुसेनाचं वचन असणार कसं होतं महाराज?
हॅलो, वाचकाची सेवा विठ्ठल महाराज गंगारामचे डाके करतील आणि सूचकाची सेवा बाबुराव पाटील करतील.
तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, राजा रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान की जय.
चला चला, वही सांगा महाराज. हा, फास्ट चालले करा. हे आम्हाला कळायला काय होतं?
आता कोणी पेटी व्हायची, कोणी व्हायची, नाही का? आता आपल्याकडं नाही फुकट आवाज आहे, तुम्ही घाबरू नका, तुमचा आवाज फुकट बाहेर निघेल. वाचवा.
अठ्ठावीस झाले म्हणजे का?
हा, अठ्ठावीस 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 अठ्ठावीस.
लावले. हा? आता लावता अठ्ठावीस. त्यांना अठ्ठावीस सांगून गेले. बरं घ्या. घ्या, अठ्ठावीस घ्या, कोणती घ्या, कोणती घ्या, जी वाटते ती घ्या, जाऊ द्या.
पुंडलिका
ज्ञानदेव
पंढरीनाथ भगवान की जय, रामचंद्र भगवान की जय.
राजा
आय के स्वामी रघुनंदना, तू सर्वदा पय सावधान, बंधो ऐकले वासना जाण, जरी म्हणा तरी दोषे.
महाराज त्या ठिकाणी शिष्य असणारा बोलू लागला, हे रघुनंदना सावधान. आता देव सावधान आहे होय शिवाजी पाटील, देव सावधान. मग हे सांगायचं देवा तू सावधान होय म्हणून. हा सावधान होऊ नाही नाही का? आणि मनामध्ये हे काय विचार आणतोस? आ तुला कळते ना, हा सर्व जगाचा पालन करनेवाला भगवंत तू आहे नाही का? सर्व जीवाशी चालविता तू एकल्याची नाही का? तुझं मोकलेली अशी नाही नाही का? असा तो भगवंत आहे. आणि देवा असं का सोम करायला असं म्हणाले बोला.
आ उभा राहून मुखाशी चिंतेचे बाण हृदयी घेसी, तेने अत्यंत दुःख होसी, आयसे मानसी न धरावे.
हे भगवंता, उभा राहून तो मुखाशी चिंतेचे बाण हाती घेसी नाही का? चिंतेचं बाण उगाच फुकटच घ्यायला म्हणजे कशाला चिंता करून फायदा? काय फायदा आहे चिंतेनं? चिंता केल्यानं काय होते? आणि चिंता केल्यानं काय कमी होते का दुःख? नाही, नाही का? चिंता हरती मानसी का धरसी नाही का? हे भगवंता, चिंता मानसी काय धरू नको, चिंता सोडून दे. आणि काय काय सांगा.
आ नाही पंत ते पावला, नाही आता प्राण गेला, जीवन श्रेणी असे भरला, आ, नाही निवाडा सर्वथा.
महाराज, हे रामा, याचे काय सगळे आहे असणारे म्हणजे सुशिक्षित आहे, नाही का? याचा प्राण सुद्धा गेला नाही. आयो सगळे चांगले आहे, गुटगुटीत आहे.